नमस्कार, म्हणजे स्वागत करतो तुमचं श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आपण जात आहोत कोंडावरती येथे देवी बघायला. मागच्या अठरा वर्षापासून अं, कोंडावरती देखील देवी बसते, पण मी नाही गेलोय आजपर्यंत. मी पण पहिल्यांदा जातोय कोंडावरती. बाकी जगात मी खूप वेळा गेलोय, देवी आपण पाहिले सगळ्यांनी, आपण सगळ्या मी सगळे खूप व्हिडिओज बनवले देवीचे. तर अं, आज आपण जात आहोत कोंडावरती देवी बघायला. तर चला तिथे जाऊया, तिकडचे दर्शन घेऊया. इनफॅक्ट मला हे पण नाही माहिती कोंडावरती देवी कुठे बसते, ते पण बघूया, शोधूया. चला. तर या मैदानमध्ये देवी असते. इनफॅक्ट मी पण पहिल्यांदा आलो एवढ्या वर्षात कोंडावरती देवी पाहायला. अजूनपर्यंत मी तरी नव्हता आलो, आता फर्स्ट टाइम आलोय कोंडावरती देवी बघायला. अ, इथे आपल्याला देवी पाहायला मिळते. अ, मागे लुक केलाय तो असं वाटतंय की माउंटन टाईप केलाय, हे तुम्ही पाहू शकता. इथे लाईट सुद्धा आहेत, माउंटन टाईप केलेलं आहे, इथे झाड आहे, समई आहे आणि बाकी तर पूजाची सामग्री वगैरे सगळी आहे. तर खूप सुंदर डेकोरेशन आहे इकडचं पण. तर हे जे आहे ते गावातलं डेकोरेशन आहे, लाइटिंग जी आहे ते केलेली आहे इथे सगळे. तर अ, हे सगळी लाइटिंग पाहू शकता. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ऑलवर क्लिक करा आणि प्लीज शेअर देखील करा.